अं, ज्यावेळेस तुम्ही आर एन पी एच वापरत नव्हता अं, त्यावेळेस तुमच्या पिकाची परिस्थिती कशी असायची, म्हणजे गेल्या वर्षी किंवा दोन वर्षापूर्वी?
हं. पिकाची परिस्थिती म्हणजे पिकाची परिस्थिती म्हणजे अ, लसूण हा साधारण कुठलंही रासायनिक जरी वापरलं तरी त्याला पिवळसरपणा कायम राहतच होता.
बरोबर आहे.
आणि पानाची साईज म्हणजे एकदम बारीक पानाची साईज पेन्सिलवाणी असायची, पण आता पानाची साईज मोठी आहे.
हं. हो. ही मुळी सर्व आकच दिसते,
एक नंबर अगदी मुळे. आणि मुळीची संख्या जर बघायला गेलो सर, मोजता न येण्यासारखी मुळे आहेत, है नाही?
पूर्ण मुळी. नक्की सर, मुळी चांगली असल्यामुळं तुमचं अपटेक पण चांगलं वर होतंय आणि तुम्हाला अं, जे तुम्ही म्हटलं पात वर दिसते, पानं चांगली दिसतात, हे त्याचं कारण आहे.
हो हो.
आणि
वापर केल्यावर रिझल्ट एक नंबर आहे. आता ह्याला साठ दिवस झालेले आहेत लस लसणाला.
आताशी साठ दिवस झालेत आणि आणि हा द- ल- जो लसूण आहे तो देशी आहे ना?
हो, साठ दिवसाचा आहे. हा, देशी लसूण आहे.
अं, देशी लसणाची दोन महिन्यात तुम्हाला एवढी आजपर्यंत साईज मिळाली का हो कधी?
साईज मिळत नाही आजपर्यंत.
हा,
अजून याला ब- कालावधी तीन महिन्याचा आहे. तीन महिने, हो, अजून तीन महिने आहे कालावधी.
अजून ते ओके. मग अशी कांदा आणि लसूण जवळजवळ सारखाच दिसतोय.
हा, सारखा दिसतो.
बघा इथे एक कांदा आपण आलेला आहे.
हा, म्हणजे लसूण आणि कांदा एकच साईज दिसतोय.
एकच साईज आहे. हं.
अं, मार्केटमध्ये वगैरे नेता
हं. त्यावेळेस सगळ्यापेक्षा जास्त दर आहे याला.
सगळ्यापेक्षा जास्त.
सगळ्यापेक्षा जास्त. त्याची एकच कुडी लसणाची अंगठ्यापेक्षा मोठी होती. गेल्या वर्षी वापरलं होतं कृषी अमृत, फक्त कृषी अमृत वापरलेलं होतं.
हा हा
त्याची एकच कुडी फक्त अंगठ्या एवढी एक कुडी होत्या फक्त.
एक कुडे.
हा, म्हणजे ह्याला संख्या, कुडींची संख्या जास्त असते का नाही, तर एकच कुडी अंगठ्या एवढी होती.
हा, एक जर कुडे अंगठ्याकडे झाली तर तुमचा कांदा कांद्यासारखा लसूण होईल मग
हा, का एवढा असा लसणाचा गड्डा होणार नाही.
ह्या वेळेस.
हो.
अं, घरी भाजीला वापरतात त्यावेळेस घरच्यांचा वगैरे रिस्पॉन्स काय वाटला तुम्हाला?
ह्याचा व- म्हणजे अ, स्वा चवच वेगळी आहे याची.
चवच.
चवच वेगळी असल्यामुळं त्याला बाजारात व मार्केटमध्ये ठेव व- धावण्याची सुद्धा गिरायकासनी म्हणजे न धावता सुद्धा लसूण घेऊन जाते.
हम्म. अच्छा.
त्यावेळेस थ्रिप्स, पिवळेपणा, परत ती रासायनिक वरती बऱ्याच रोगांची नावे आहेत ते, पण ते आता जेव्हापासून आर एन पी एचचा वापर केलेला आहे का नाही तेव्हापासून याला कुठलाही रोग नाही किंवा थ्रिप्स नाही किंवा काही नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. ओके. राम सर आपल्याला नेहमी म्हणतात रोग नाहीच, म्हणजे पोषणाचा अभाव असेल त्यावेळेस रोग होतो.
रोग नाहीच तर रोग होतो,
म्हणजे कोणतीही समस्या ही आपल्याला कमजोरीतून निर्माण होते आणि आपल्याला जर कमजोरी दूर करायची असेल तर हे आपल्याला जमिनीवरती काम करावं लागेल.
कमजोरता निर्माण होतो, जमिनीवर काम करावं लागतं.
आणि ते तुम्ही केलं म्हणजे दोन गुंठ्यामध्ये दोन कृषामृत आणि आर एन पी एच प्रत्येक एक एक पॅकेट वापरले, त्याचाच आज हा रिझल्ट दिसतोय.
एक एक पॅकेट
सर आपण लसूण लावताना ट्राय केलता की ह्या बाजूला आर एन पी एच आणि कृषामृत वापरलं होतं आणि ट्रायलसाठी तुम्ही एका वाफ्याला वापरलेला नाही, मग ह्याच्यामध्ये फरक काय जाणवतोय आपल्याला?
हां हां वापरलेलं नाही. त्याच्या साईजमध्ये फरक आहे, पानाच्या साईजमध्ये फरक आहे.
ओके. अरे बापरे, एकाच दिवसाची लागण हे आपण ज्यामध्ये तुम्ही वापरलं नाही त्यातला हा बघा, ह्याचे रूट झोन बघा, मुळे कसे आहे, पानं बघा.
नाही वापरलेलं.
तुम्ही जे मगाशी सांगितलं पिवळेपणा वगैरे पडतो, आणि हे बघा
जमीन आसमानचा फरक.
जमीन आसमानचा फरक.
बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला.
नक्कीच बरोबर आहे. तुम्ही
जमीन अगदी कडक झालेली,
हे केमिकल वापरलेलं ह्यासाठी. हा कडक निघतंय का?
थाळ तयार झाली ती
हा हा आणि हिथं असं तिथं बघू कशी उकरते सहज.
सहज.
हिथं घ्या अजून किती फरक, बोटाने सुद्धा लगे उघडते.
बोटानं सुद्धा ते
म्हणजे आपल्याला संदेश एकच जातो, ज्यावेळेस तुम्ही केमिकलचा खाता तसं केमिकल होणार आहे तुम्ही, म्हणजे
बरोबर कडक होणार आहे.
कडक होणार आहे, आजारी पडणार आहे.
अगदी बरोबर.
आणि ज्यावेळेस वैदिकचा खाणार आहे तसं तुमची शरीरसृष्टी सुद्धा अशी वैदिक सारखी होणार आहे, दष्टपुष्ट.
धष्टपुष्ट होणार आहे.
हा.
केमिकलपेक्षा हे आपल्या
वैदिक.
वैदिकवर <coughs> एस टी वैदिकवर जोर दिला की हमखास पीक बी म्हणजे म्हटलं कसं जातं आहे की बाबांनो माती बलवान तर पीक पैलवान आणि पीक पैलवान तर शेत शेतकरी धनवान.
हम्म. हम्म.
तर त्या तसंच तर शेतकरी सुद्धा सुखीच होणार आहे. त्याला आता घर ग्राहक सुद्धा आरोग्यवान होणार आहे.
आणि ग्राहक ग्राहक सुद्धा आरोग्यवान होणार आहे.
पण ह्याला एक सुद्धा कुठलाही फवारा नाही, थ्रिप्स किंवा तुमची आळी वगैरे कुठलाही फवारा नाही. फक्त हे एस टी वैदिकवर आहे, म्हणजे हे विदाऊट केमिकल आहे.
बरोबर आहे सर.
जशी ह्याची जशी जीवनशैली आहे सुरक्षित, तशीच आपल्या आम साधारण माणसाची सुद्धा जीवनशैली सुद्धा सुरक्षितच होणार आहे.
हां, सुरक्षित. बरोबर आहे सर.
नाहीतर आता ती केमिकल आणि बघितलं केमिकलगतच त्याची पण अवस्था होणार माणसाची सुद्धा.
अगदी बरोबर सर.
पण राम सरांचे व्हिडिओ किती पाहिले?
रामसराचा व्हिडिओ ही ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला रामसराचा व्हिडिओ पाहतोच पाहतो, कंटिन्यू पाहतोय.
कंटिन्यू. ज्यावेळेस आपण शेतीसोबत राम सर जेव्हा अध्यात्माचा विषय काढतात त्यावेळेस आपल्याला काय वाटतं?
हो हो करतात की त्यावेळेला अध्यात्म मतलब जी पूर्वी जी पूर्वी जी लोकांनी जी करून ठेवलेलं आहे ती काय चुकीचं करून ठेवलेलं नाही.
हम्म. हम्म.
आत्ताच ही माणूस एक जसं म्हणजे पूर्वी ऋषीमुनींनी ही जी पहिलं करू केलेलं आहे त्याच्यावर आता कुणाचं लक्ष नाही.
हम्म.
आता जी लक्ष म्हणजे फक्त केमिकलकडे जसं तुम्ही वळालाय तसं प्रत्येक गोष्टीत जरी तुम्ही गेला तर त्या प्रत्येक गोष्टीत सगळीकडे केमिकलच झाल्यामुळं आता माणसाची शारीरिकदृष्ट्या जास्त दिवस माणूस किती वर्ष वय जगतोय आता पन्नास ते साठ, पै पहिले शंभरच्या वर माणसं जगत होते, पन्नास साठ वर्ष जग आजारासंग.
पन्नास साठ वर्ष. पहिला शंभर जगायचा, आता पन्नास साठ वर्ष ते पण आजारासंग जगतोय. हा.
तसंच आता पिकाची सुद्धा अवस्था तीच झालेली आहे.
हम्म.
साधारण आता हे माणसाने जे केलेलं आहे, साधारण मका ही पीक जरी घेतलं तरी त्याच्यावर सुद्धा आळी आली.
हम्म. नक्कीच बरोबर आहे.
का तर या केमिकलमुळे हवा प्रदूषण होऊन म्हणजे प्रदूषण ही सगळ्यातच झालेलं आहे.
नक्कीच. म्हणजे राम सरांनी फक्त माती वाचवा आणि गाय वाचवा एवढंच अभियान चालू केलं नाही, तर माणसं सुद्धा वाचवा, रोगमुक्त ठेवा हे अभियान चालू केलेलं आहे.
तर माणसं सुद्धा वाचवा, रोगमुक्त अभियान चालू केलेलं. म्हणजे ही रामसरांनी जी चालू केलेलं आहे ही दीर्घकाळ चालणारी गोष्ट चालू केलेली आहे.
नक्कीच बरोबर.
त्यातनं ज्याला पूर्ण ज्ञान आलंय तो आपोआपच ह्या कृषी अमृतकर किंवा एस सी टी वैदिकवर आपोआपच वळणार आहे, त्याला सांगाय सुद्धा लागणार नाही.
हम्म.
फक्त एक वेळ वापरलं की ती परत कृषी अमृत आणि हे दुसरं केमिकल तो वापरणारच नाही.
नक्कीच बरोबर आहे. केमिकल हे शेवटी विष आहे.
विष आहे, केमिकल हे विष आहे,
जे आपण पिकांवरती वगैरे जे फवारतो तेच आपल्या जेवणामध्ये येत आहे आणि त्याचाच परिणाम शेतकरी रोगी पडणं असेल किंवा त्यांचं आयुष्य कमी होणं असेल, घरादारामध्ये आजारपण वाढणं ह्या केमिकलमध्ये होतात.
तेच आपल्या जेवणामध्ये.
म्हणजे समजा लसूण असेल किंवा वांग पीक आहे, आज आपण केमिकल फवारतो आणि उद्या तेच आपल्या आहारात येतंय आणि त्याच्यामुळे सगळ्यात जास्त आज कॅन्सर असेल किंवा आजारी पडण्याचं प्रमाण असेल, तुमचे हाडं ठिसूळ असतील, तुमच्या सर्व प्रकारचे आजार त्यामुळे होत आहेत.
बरोबर.
आणि ह्यातूनच मार्ग करण्यासाठी काढण्यासाठी राम सरांनी आपलं SCT वैदिक स्थापन केलंय, म्हणजे एक अभियान म्हणून चालवलंय. ह्यातून मातीचं आरोग्य असेल, गायींचं आरोग्य असेल मिल्क चार्जरद्वारे, आणि जो SCT वैदिकचा भाजीपाला पिकल त्यातून शेतकऱ्यांचा आणि जो ग्राहक आहे त्यांचं आरोग्य चांगलं करण्याचं काम राम सर करत आहेत. नमस्कार सर, आपलं नाव आणि परिचय द्या इथलं आणि पत्ता.
नमस्कार, माझं नाव भिकाजी शिवाजी जाधव, राहणार जाधववाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
ओके, आपण ह्या पिकासाठी काय काय वापरले?
या पिकासाठी Krishi Amrut, R N P H आणि Soil charger.
Okay, कृषी अमृत आणि आर एन पी एच किती किती टाकले
कृषी अमृतचं दोन दोन ही झालेले बॅगा आणि आर एन पी एच एक एक पॅकेट टाकलेलं आहे.
बॅगा आणि एक एक बॅग, आणि साधारणतः एक क्षेत्र किती आहे?
हे क्षेत्र एक ते दोन गुंठ आहे, दोन गुंठ
ओके, दोन गुंठ्याला तुम्ही दोन बॅग कृषी अमृत आणि आर एन पी एचच्या सातशे सातशे ग्रॅमचे असे प्रत्येक एक एक पॅकेट टाकलंय.
आणि तुमचं एक एक पॅकेट टाकलेलं
ज्यावेळेस तुम्ही आर एन पी एच वापरत नव्हता त्यावेळेस तुमच्या पिकाची परिस्थिती कशी असायची, म्हणजे गेल्या वर्षी किंवा दोन वर्षापूर्वी?
आहे. पिकाची परिस्थिती म्हणजे पिकाची परिस्थिती म्हणजे लसूण हा साधारण कुठलंही रासायनिक जरी वापरलं तरी त्याला पिवळसरपणा कायम राहतच होता.
बरोबर आहे.
आणि पानाची साईज म्हणजे एकदम बारीक पानाची साईज पेन्सिलवाणी असायची, पण आता पानाची साईज मोठी आहे.
ओके, ज्यावेळेस आपण केमिकल वापरतो त्यावेळेस तुमच्या जमिनीचा दाह होतो, त्यामुळे मुळी तुमची चालत नाही आणि त्याचा परिणाम तुम्ही म्हणताय तसं वर पिवळेपणा येतो.
हां, मुळे पिवळेपणा येतो,
पण ज्यावेळेस SCT वैदिकमध्ये कृषी अमृत आणि आर एन पी एच वापरतो त्यावेळेस सुरुवातीला तुमचे रूट झोन ऍक्टिव्ह होतो. बघितले ही मुळी सर्व आकस दिसते.
एक नंबर अगदी मुळे.
पूर्ण मुळी
आणि मुळीची संख्या जर बघायला गेलो सर, मोजता न येण्यासारखी मुळे आहेत.
नक्की सर, मुळी चांगली असल्यामुळं तुमचं अपटेक पण चांगलं वर होतंय
है ना?
हो हो.
आणि तुम्हाला जे तुम्ही म्हटलं पात वर दिसते, पानं चांगली दिसतात, हे त्याचं कारण आहे. आणि हे करत असताना तुम्हाला माहिती वगैरे आधी कुठून मिळाली होती सर?
मला माहिती म्हणजे ही खानापूरमध्ये बाबर सर आहेत, त्यांच्याकडून हे जी माहिती मिळालेली आहे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे याचा वापर केलेला आहे.
ओके. हम्म.
वापर केलेला रिझल्ट एक नंबर आहे. आता याला साठ दिवस झालेले आहेत लस लसणाला.
आताशी साठ दिवस झालेत.
हो, साठ दिवसाचा आहे.
आणि आणि हा जो लसूण आहे तो देशी आहे ना?
हा, देशी लसूण आहे.
देशी लसणाची दोन महिने तुम्हाला एवढी आजपर्यंत साईज मिळाली का हो कधी?
साईज मिळत नाही आजपर्यंत.
हा,
अजून याला कालावधी तीन महिन्याचा आहे. तीन महिने, हो, अजून तीन महिने आहे कालावधी.
अजून तुम्ही ओके. आपण ह्याच्यामध्ये तुम्ही म्हटलं होता कांदा आणि ते बरोबरच आहे, कांदा आणि लसूण जवळजवळ सारखाच दिसतोय.
हा, सारखा दिसतोय,
हो काय, इथे एक कांदा आपण आलेला आहे.
हा, म्हणजे लसूण आणि कांदा एकच साईज दिसतोय.
एकच साईज आहे.
अं, ज्यावेळेस लसूण तुम्ही मार्केटमध्ये वगैरे नेता
त्यावेळेस सगळ्यापेक्षा जास्त दर आहे याला.
सगळ्यापेक्षा जास्त,
सगळ्यापेक्षा जास्त त्याची एकच कुडी लसणाची अंगठ्यापेक्षा मोठी होती. गेल्या वर्षी वापरलं होतं कृषी अमृत, फक्त कृषी अमृत वापरलेलं होतं.
हा हा
त्याची एकच कुडी फक्त अंगठ्या एवढी एक कुडी होत्या फक्त.
एक कुडे,
हा, म्हणजे ह्याला संख्या, कुडींची संख्या जास्त असते का नाही, तर एकच कुडी अंगठ्या एवढी होती.
हा एक जर कुडे अंगठ्याकडे झाले तर तुमचा कांदा कांद्यासारखा लसूण होईल मग
का एवढा असा लसणाचा गड्डा होणार नाही.
ह्या वेळेस.
हो,
आणि ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये जाता किंवा घरी भाजीला वापरता त्यावेळेस घरच्यांचा वगैरे रिस्पॉन्स काय वाटला तुम्हाला?
ह्याचा म्हणजे स्वा चवच वेगळी आहे याची, चवच वेगळी असल्यामुळं त्याला बाजारात मार्केटमध्ये ठेव धावण्याची सुद्धा गिरायकासनी म्हणजे न धावता सुद्धा लसूण घेऊन जाते.
चवच. हम्म. अच्छा. अं, ज्यावेळेस आपण तुम्ही वापरायचा निर्णय घेतला आर एन पी एच आणि कृषी अमृत, त्याच्या आधी तुमचा फवारण्यावरती किती खर्च व्हायचा? म्हणजे त्यावेळेस तुम्हाला काय काय समस्या येत होत्या वापरायच्या आधी?
त्यावेळेस थ्रिप्स, पिवळेपणा, परत ती रासायनिक वरती बऱ्याच रोगांची नावे आहेत ते, पण ते आता जेव्हापासून आर एन पी एचचा वापर केलेला आहे का नाही, तेव्हापासून याला कुठलाही रोग नाही किंवा थ्रिप्स नाही किंवा काही नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. ओके. राम सर आपल्याला नेहमी म्हणतात रोग नाहीच, म्हणजे पोषणाचा अभाव असेल त्यावेळेस रोग होतो, म्हणजे कोणतीही समस्या ही आपल्याला कमजोरीतून निर्माण होते.
रोग नाहीच तर रोग होतो, कमजोरता निर्माण होतो,
आणि आपल्याला जर कमजोरी दूर करायची असेल तर हे आपल्याला जमिनीवरती काम करावं लागेल.
जमिनीवर काम करावं लागतं.
आणि ते तुम्ही केलं, म्हणजे दोन गुंठ्यामध्ये दोन कृषी अमृत आणि आर एन पी एच प्रत्येक एक एक पॅकेट वापरले, त्याचाच आज हा रिझल्ट दिसतोय.
एक एक पॅकेट रिझल्ट.
सर आपण खाली मुळे सुद्धा पाहू शकतो सर उकरून. नाही, काल जरी पाणी दिलं असलं तरी जमीन बाग कशी उकरते, अगदी भुसभुशीत झाली सगळी.
हा, तेवढं आहे.
आता ही किती छोटा आहे सुरुवातीचं, म्हणजे पाणी दिलंय तरी सुद्धा जमीन अगदी भुसभुशीत झाली आहे. आणि एकदम सुरुवातीचं जर म्हटलं एकदम तरी ही साईज बघा ह्याची.
साईज तरी जोरात झाली.
अजून याचं निम्म आयुष्य सुद्धा झालेलं नाही अजून.
नक्कीच आता शिक साठ दिवस झाले, हा अजून नव्वद दिवस बाकी आहेत.
हो, साठ दिवस झाले बाकी आहेत.
सर आपण लसूण लावताना ट्राय केलता की ह्या बाजूला आर एन पी एच आणि कृषी अमृत वापरलं होतं आणि ट्रायलसाठी तुम्ही एका वाफ्याला वापरलेलं नाही, मग ह्याच्यामध्ये फरक काय जाणवतोय आपल्याला?
हां हां वापरलेलं नाही. त्याच्या साईजमध्ये फरक आहे, पानाच्या साईजमध्ये फरक आहे.
ओके. अरे बापरे, एकाच दिवसाची लागण. नाही, बसा खाली सर. हे आपण ज्यामध्ये तुम्ही वापरलं नाही त्यातला हा बघा, ह्याचे रूट झोन बघा, मुळे कसे आहे, पानं बघा.
नाही वापरलेलं.
तुम्ही जे मगाशी सांगितलं पिवळेपणा वगैरे पडतो, आणि हे बघा
जमीन आसमानचा फरक.
जमीन आसमानचा फरक.
बाप दाखवा नाही तर श्राद्ध घाला.
नक्कीच बरोबर आहे. तुम्ही गेल्या वर्षी वापरलेला असताना मग ह्या वेळेस सुद्धा का बरं असा एक वापर ठेवला की लोक विश्वास ठेवणार नाहीत म्हणून लोकांना दाखवायला?
हां, विश्वास ठेवणार नाही, लोकांना दाखवण्यासाठीच ठेवलेला आहे हा ओपा.
म्हणजे तुम्हाला माहित होतं आर एन पी एच वापरलं की खूप चांगला रिझल्ट येतो, पण बाकीच्या शेतकऱ्यांना सुद्धा दाखवता यावं, तुम्हाला माहिती असून सुद्धा तुम्ही
हो, खूप चांगला रिझल्ट यावं एक ओपा ठेवलेला आहे.
ठेवलाय. म्हणजे जे शेतकरी तुमच्या ह्यात आले दाखवायला त्यासाठी तुम्ही ठेवलेलं आहे.
येऊन बघून जातात.
मग आता तुम्ही हे जे वापरलं नाही ह्याच्यामध्ये अजून तुम्हाला काय काय जाणवतं जर तुम्ही बघितलं? आता एकाच प्लॉटमध्ये आहे सर आपण बरं का, इकडे जमीन ही बघा कशी
बरोबर. जमीन अगदी कडक झालेली आहे.
आहे, केमिकल वापरलेलं ह्यासाठी. हा कडक
निघतच नाही.
निघताय का?
थाळ तयार झाली ती
हा आणि इथं आहे असं, तिथं बघू कशी उकरते सहज.
सहज.
इथं घ्या अजून किती फरक, बोटाने सुद्धा लगे उघडते.
बोटानं सुद्धा ते.
म्हणजे आपल्याला संदेश एकच जातो, ज्यावेळेस तुम्ही केमिकलचा खाता तसं केमिकल होणार आहे तुम्ही, म्हणजे
बरोबर, कडक होणार आहे.
कडक होणार आहे, आजारी पडणार आहे.
अगदी बरोबर.
आणि ज्यावेळेस वैदिकचा खाणार आहे तसं तुमची शरीरसृष्टी सुद्धा अशी वैदिक सारखी होणार आहे, दष्टपुष्ट.
धष्टपुष्ट होणार आहे.
हा, तर आपण शेतकऱ्यांना काय सांगू शकता सर?
शेतकऱ्यांना सांगण्याचं एकच हे आहे, केमिकलपेक्षा हे आपल्या
वैदिक.
वैदिकवर <coughs> एस टी वैदिकवर जोर दिला की हमखास पीक बी म्हणजे म्हटलं कसं जातं आहे की बाबांनो माती बलवान तर पीक पैलवान आणि पीक पैलवान तर शेत शेतकरी धनवान.
हम्म हम्म
तर त्या तसंच तर शेतकरी सुद्धा सुखीच होणार आहे. ह्याला आता घर ग्राहक सुद्धा आरोग्यवान होणार आहे, पण ह्याला एक सुद्धा कुठलाही फवारा नाही, थ्रिप्स किंवा तुमची आळी वगैरे कुठलाही फवारा नाही.
आणि ग्राहक ग्राहक सुद्धा आरोग्यवान होणार आहे.
फक्त हे एस टी वैदिकवर आहे, म्हणजे हे विदाऊट केमिकल आहे.
बरोबर आहे सर.
जशी ह्याची जशी जीवनशैली आहे सुरक्षित, तशीच आपल्या आम साधारण माणसाची सुद्धा जीवनशैली सुद्धा सुरक्षितच होणार आहे.
हां, सुरक्षित. बरोबर आहे सर.
नाहीतर आता ती केमिकल आणि बघितलं केमिकल गतच त्याची पण अवस्था होणार माणसाची सुद्धा.
अगदी बरोबर सर.
राम सरांचे व्हिडिओ किती पाहिले?
रामसराचा व्हिडिओ ही ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला रामसराचा व्हिडिओ पाहतोच पाहतो, कंटिन्यू पाहतोय.
कंटिन्यू. ज्यावेळेस आपण शेतीसोबत राम सर जेव्हा अध्यात्माचा विषय काढतात त्यावेळेस आपल्याला काय वाटतं?
हो हो करतात की. त्यावेळेला अध्यात्म मतलब जी पूर्वी जी पूर्वी जी लोकांनी जी करून ठेवलेलं आहे ती काय चुकीचं करून ठेवलेलं नाही.
हम्म हम्म
आत्ताच ही माणूस एक जसं म्हणजे पूर्वी ऋषीमुनींनी ही जी पहिलं करू केलेलं आहे त्याच्यावर आता कुणाचं लक्ष नाही.
हम्म
आता जी लक्ष म्हणजे फक्त केमिकलकडे जसं तुम्ही वळालाय तसं प्रत्येक गोष्टीत जरी तुम्ही गेला तर त्या प्रत्येक गोष्टीत सगळीकडे केमिकलच झाल्यामुळं आता माणसाची शारीरिकदृष्ट्या जास्त दिवस माणूस किती वर्ष वय जगतोय आता, पन्नास ते साठ पै पहिले शंभरच्या वर माणसं जगत होते, पन्नास साठ वर्ष जगत आजारासंग.
पन्नास साठ वर्ष. पहिला शंभर जगायचा, आता पन्नास साठ वर्ष ते पण आजारासंग जगतोय. हा
तसंच आता पिकाची सुद्धा अवस्था तीच झालेली आहे.
हम्म
साधारण आता हे माणसाने जे केलेलं आहे, साधारण मका ही पीक जरी घेतलं तरी त्याच्यावर सुद्धा आळी आली आहे.
हम्म नक्कीच बरोबर आहे.
का तर ह्या केमिकलमुळे हवा प्रदूषण होऊन म्हणजे प्रदूषण ही सगळ्यातच झालेलं आहे.
नक्कीच. म्हणजे राम सरांनी फक्त माती वाचवा आणि गाय वाचवा एवढंच अभियान चालू केलं नाही, तर माणसं सुद्धा वाचवा, रोगमुक्त ठेवा हे अभियान चालू केलेलं आहे.
तर माणसं सुद्धा वाचवा, रोगमुक्त अभियान चालू ही रामसरांनी जी चालू केलेलं आहे ही दीर्घकाळ चालणारी गोष्ट चालू केलेली आहे.
नक्कीच बरोबर.
त्यातनं ज्याला पूर्ण ज्ञान आलंय तो आपोआपच ह्या कृषी अमृतकर किंवा एस सी टी वैदिकवर आपोआपच वळणार आहे, त्याला सांगाय सुद्धा लागणार नाही.
हम्म.
फक्त एक वेळ वापरलं की ती परत कृषी अमृत आणि हे दुसरं केमिकल तो वापरणारच नाही.
नक्कीच बरोबर आहे. केमिकल हे शेवटी विष आहे.
विष आहे, केमिकल हे विष आहे,
जे आपण पिकांवरती वगैरे जे फवारतो तेच आपल्या जेवणामध्ये येत आहे आणि त्याचाच परिणाम शेतकरी रोगी पडणं असेल किंवा त्यांचं आयुष्य कमी होणं असेल, घरादारामध्ये आजारपण वाढणं ह्या केमिकलमध्ये होतात.
तेच आपल्या जेवणामध्ये.
म्हणजे समजा लसूण असेल किंवा वांग पीक आहे, आज आपण केमिकल फवारतो आणि उद्या तेच आपल्या आहारात येतंय आणि त्याच्यामुळे सगळ्यात जास्त आज कॅन्सर असेल किंवा आजारी पडण्याचं प्रमाण असेल, तुमचे हाडं ठिसूळ असतील, तुमच्या सर्व प्रकारचे आजार त्यामुळे
बरोबर.
हां.
होत आहेत. आणि ह्यातूनच मार्ग करण्यासाठी काढण्यासाठी राम सरांनी आपलं SCT वैदिक स्थापन केलंय, म्हणजे एक अभियान म्हणून चालवलंय. ह्यातून मातीचं आरोग्य असेल, गायींचं आरोग्य असेल मिल्क चार्जरद्वारे, आणि जो SCT वैदिकचा भाजीपाला पिकल त्यातून शेतकऱ्यांचा आणि जो ग्राहक आहे त्यांचं आरोग्य चांगलं करण्याचं काम राम सर करत आहेत. आजपर्यंत आपण कशा कशाला वापरलं होतं?
मी गेल्या वर्षी ग- गव्हासाठी वापरलं होतं कृषी अमृत, तर तो गहू अजून माझ्याजवळ आहे, तोच गहू खातोय.
ओके, अच्छा, घर, ओके,
ते त्याला कृषी अमृत, तुमचं कृषी अमृत आणि सॉईल चार्जर एवढंच वापरलं होतं,
हा, त्याला काय काय वापरलं होतं?
ओके,
त्याला आर एन पी एच वापरलं नव्हतं गव्हाला.
हम्म
त्याच्या पाठीमागच्या वर्षी ज्या वेळेला गहू केला होता त्यावेळेला कमीत कमी दोन पोतं गहू म्हणजे एकदम बारीक जन्मला होता.
हम्म ओके,
आता गेल्या वर्षी वापरलं होतं तो गहू म्हणजे अजून माझ्याजवळ आहे.
हम्म
गहू म्हणजे एकदम बोरासारखा टिपिरी चिपिरी
टपार नुसतं.
त्याला काय काय वापरलं?
टिपिरी आहे.
त्याला काय काय वापरलं होतं?
त्याला कृषी अमृत, Soil charger,
आणि आर एन पी एच वगैरे.
आर एन पी एच वापरलेलं नव्हतं आपण.
अच्छा. आणि वांग्याचा एक तुमचा अनुभव होता, निम्यातनं सोडून दिलेली वांगी चालू झाली
हो, निम्यातनं सोडून दिलेली वांगी चालू झाली.
हा,
आणि वांग्याचं तरी काय म्हणजे हीच करायचं नाही का, तर वांग्यात एक्सपर्टच झालेलो आहे आता मी.
अच्छा, हा,
का तर SCT वैदिकमुळं कुठल्याही अडथळा येत नाही,
हे तुमचं कोणतंही पीक असू द्या, SCT वैदिक
मार्केटमध्ये काय म्हणते?
कुठलंही पीक असू एक्सपर्ट एक्सपर्ट आहे.
कोणत्याही पिकात एक्सपर्ट होऊन जात. आणि वांग्याचा अनुभव काय आहे तुम्हाला मार्केटमध्ये?
वांग्याचा अनुभव, वांग्याला आळी ही येतच नाही पहिली गोष्ट.
ग्राहकाचं काय?
वांग्याला आणि सगळी तर बाकी शेतकरी म्हणतात जे केमिकल मध्ये आहे ते आळी सगळ्यात जास्त येते आमच्या पिकावरती, आणि तुम्ही तर म्हणता वांग्यावर आळीच येत नाही, कसं शक्य आहे?
आंग वा वांग्यावर आळीच येत नाही. आर एन पी एच वापरून, कृषी अमृत वापरून जर प्लॉट केला तर त्याच्यावर आळी म्हणजे त्याच्यावर रोग कसला असतो हेच माहीत नाही अजून, मला तरी माहीत नाही.
हा हा, अरे अरे हा, एवढा विश्वास तुम्हाला
हो, एवढा विश्वास आहे कृषी ह्याच्यावर आपल्या SCT वैदिकवर.
R N P एच आणि कृषी अमृतवरती?
हो, SCT वैदिकवर पूर्ण विश्वास आहे. आता माझा वांग्याचा प्लॉट हो वर्षातनं दोन प्लॉट असतात.
हम्म
गेल्या वर्षी एक केला होता, तो सुद्धा आजपर्यंत चालूच होता. तो तो आता सोडून दिलाय का तर आता कामात व्यस्त असल्यामुळं पाण्याचा पुरवठा कमी पडत असल्यामुळं सोडून दिलेला आहे.
ओके. आपल्याला ह्या भागामध्ये मार्गदर्शन कोण करतं?
ह्या भागा भागामध्ये मला ही खानापूरमध्ये संतोष बाबर आहेत का, त्यांच्याकडून मला ही पूर्ण म्हणजे आपल्याला म्हणजे माहिती वगैरे पूर्ण त्यांच्याकडून भेटते.
ओके, माहिती. अं, एकदा तुमचा शेतकऱ्यांना नंबर सांगा.
माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ चोपन्न अडतीस अकरा.
आणि संतोष सर, आपला शेतकरी मार्गदर्शनासाठी नाव आणि नंबर.
नाव नंबर सांगा सर.
संतोष राजन बाबर, अ, राजरत्न कृषी सेवा केंद्र, खानापूर आणि विटा.
मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव एकवीस बारा साठ शहात्तर.
Okay, thank you, best of luck sir.